नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले सकाळचे 6:30 आणि आताच मी झाडून वगैरे काढून आले बाहेरचं आणि घरातलं पण. आणि इथं बाळ उठलेले, तर बाळाला बोलत होते मी, हर्षू, ए हर्षू, हर्षू, पिल्लू, त्याच्याशी गप्पा मारत होते तर हसत होता. मी बाहेरून आले तर. तर आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. खूप थंडी आहे गावाकडे.
A few moments later.
कालच्यासारखं आज पण लाईट गेलेली आहे. तर मी आता चहा बाहेर चुलीवर ठेवायला चाललेले आहे. ताई चूल पेटवते बाहेर. आता मी चहा घेऊन जाते बाहेर. तो दिवस आहे तर.
ते आता ते मदाम करते लाईट आपल्याला.
हां, से हॅलो, गुड मॉर्निंग.
Say hello, good morning.
तर कारल्याची मोकळी भाजी करण्यासाठी माझं चाललंय तर कारलं चिरायचं, मग वांग्याची पण करायची पातळ भाजी. सगळं काम आता आवरलंय माझं. आंघोळ वगैरे घातली इशूला, त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवण झालं. ईशा आणि आत्या तिकडं लग्न आहे आमच्या भावकीत, तिकडे गेलेले आहे शिदोरी करण्यासाठी. आणि मामा गेलेत गावात, एक लग्न आहे तिकडं. आता बाळ झोपले, तर माझं चालू आहे आता ही शेगडी चांगली स्वच्छ करून घ्यायची. खूप घाण झालेली आहे आता ही शेगडी, असं घाण निघली तेलकटीच्या इथं. तर माझं चाललंय आता हे स्वच्छ करायचं काम.
A few moments later.
कुठून आली का भरून त्या बांगड्या?
मी तुझ्यापाशी भरल्या.
माझ्यापाशी?
हा, आणि नवरीच्या इथं भरल्या. हा.
तर माझ्यासोबत पण येते ना भरायला?
हा.
त्यानंतर मी पण बांगड्या भरून आले, ते काय शूट घेतलं नाही आणि या व्लॉगचं मी सेंड करत आहे.